अंबाजोगाई नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा हे विराजमान झाले आहेत. मात्र गेले दोन दिवसापासून सोशल मीडियावर एका अंबेजोगाई शहरातील माजी न उपनगराध्यक्षाच्या इमारतीचा नळ कनेक्शन कट करण्याच्या संदर्भात एक पोस्ट व्हायरल होत आहे. त्या पोस्टमध्ये नगरपरिषदेचा असलम नावाचा कर्मचारी आला, त्यांनी नगराध्यक्षाचे व प्रशासनाचे नाव सांगून नळ कनेक्शन कट करण्याच्या संदर्भात भूमिका घेतली. मात्र त्या इमारतीवर अधिकचा बोजा असल्यामुळे ती प्रक्रिया तो कार्यवाही करू नये यासाठी पाच हजार रुपये दिल्याचा त्या क- असलम नावाच्या कर्मचाऱ्यावर आरोप झाला. यानंतर तातडीने नवनिर्वाचित नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा यांनी त्याची दखल घेत चौकशी केली. प्राप्त माहितीनुसार सदरील जो असलम नावाचा नगरपरिषदेचा पाणीपुरवठ्याचा कर्मचारी आहे, त्या नावाचा कर्मचारी या नगरपरिषद प्रशासनामध्ये कुठेही अस्तित्वात नसल्याची माहिती आता समोर येत आहे. त्यामध्ये त्या पोस्टमध्ये एका कन्स्ट्रक्शन कंपनीच्याही कर्मचाऱ्यांनी येऊन चौकशी केल्याचा उल्लेख आहे. मात्र त्याही कर्मचाऱ्यांचा तो कर्मचारी या नळ कनेक्शन कट करण्यासंदर्भात त्याचा कुठलाही संबंध नाही, अशा पद्धतीनं माहिती समोर येत आहे. मग नेमकी घटना काय आहे, कोण कर्मचारी गेला होता? सध्या नगर परिषदेमध्ये सत्तांतर झाले आणि विशेष म्हणजे ती जी इमारत आहे ती अंबेजोगाई नगर परिषदेच्या एका माजी उपनगराध्यक्षाची इमारत आहे. त्या इमारतीच्या नळ कनेक्शन कट करण्यासंदर्भात नेमका कोणता असलम कर्मचारी गेला होता? मग असलम कर्मचारी नगर परिषदेच्या प्रशासनामध्ये नसेल तर नेमकी ही कोणी प्रक्रिया केली, नेमका काय प्रकार आहे? का त्या इमारतीच्या सोसायटीच्या अध्यक्षा सचिवाचा मधला तो काही डिफरन्स आहे? ही गोष्ट मात्र समोर आली नाही. मात्र ही सत्यता समोर येणे अत्यंत आवश्यक आहे, कारण नगर परिषदेमध्ये सत्तांतर झाले, सत्तांतरानंतर नगराध्यक्षांनी पदभार घेतल्यानंतर ही पहिलीच घटना अशा पद्धतीने समोर आली आणि विशेष म्हणजे त्यामध्ये सत्तांतरांचा जो पहिला वचपा आहे तो काढण्यात आला का काय असाही उल्लेख करण्यात आल्यामुळे या संदर्भात खात्री होणे महत्त्वाचे आहे. जर असलम नावाचा कोणी नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभागामध्ये कर्मचारी असेल तर त्यावर निश्चित कार्यवाही कार्यवाही व्हायला पाहिजे. मात्र जर तो कर्मचारी त्या नावाचा नसेल, त्या ठिकाणी कोणी कर्मचारी गेला नसेल आणि नळ कनेक्शन कट झाले नसेल, तर मग या संदर्भातल्या अशा पद्धतीची जी वावडी उठवली गेली, नेमकं याला काय कारण? मग जर अशा पद्धतीनं प्रशासनाच्या वर अशा जे कर्मचारी नसणाऱ्या असलम नावाच्या कर्मचाऱ्यांच्या नावाचा जो उल्लेख करण्यात आला, या संदर्भात नेमकं काय यामागचं राजकारण आहे हे सुद्धा समोर आलं पाहिजे, अशीही नागरिकातून मागणी होत आहे. बघूया नगर परिषद प्रशासन या संदर्भात किंवा पाणीपुरवठा विभाग या संदर्भात काय भूमिका घेते ते.